मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशुतोष आणि मनू हे दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा माया टीचर तुला काय काय शिकवते असं आशू विचारत असतो. तेव्हा मनू ते सर्व काही सांगत असते. तेव्हा दोघांच्या काय गप्पा चालल्या आहेत तेथे अरुंधती येत म्हणते, तर आता माया टीचर आमच्याबद्दल तुला काय काय विचारते असं आशू हा अरुंधतीसमोरच मनूला विचारतो. तेव्हा मनू म्हणते, हो खूप विचारते तुमच्याबद्दल तर, आणि ती मला तिच्या घरीसुद्धा घेऊन जाणार आहे, कारण मी तिची फेवरेट स्टुडंट आहे ना म्हणून. त्यावरती आशू विचारतो की अगं काय काय विचारते सांग ना आमच्याबद्दल. तेव्हा मनू म्हणू लागते, हो ते तुला व्यवस्थित सांभाळतात का, ओरडत तर नाही ना, व्यवस्थित खायला प्यायला देतात का, ते तुझ्यावर प्रेम करतात का, असं सर्व काही विचारते. तेव्हा आता आशुतोष हा अरुंधतीकडे पाहतच राहतो. पुढे तो विचारू लागतो, पण ती असं सर्वांना विचारत असेल ना? त्यावरती मनू म्हणते, नाही, ती फक्त मलाच हे प्रश्न विचारते, कारण तिला मी खूपच आवडते ना म्हणून. तर आशुतोष आता तो विषय टाळतो आणि मनूला म्हणतो, अगं बघ ना, अनिश दादाने तुझ्यासाठी खूप मोठी गंमत आणली आहे, तू जातेस का त्याच्याकडे? तेव्हा हो असं मनू म्हणते आणि पटकन तेथून जाते. मनू तेथून गेल्यानंतर आशुतोष अरुंधतीला म्हणतो, मी तुला म्हटलं होतो नाही की माया टीचरची काहीतरी गडबड आहे म्हणून. पाहिलं ना, ती दुसऱ्या मुलांना असे प्रश्न विचारत नाही, आपल्या मनूलाच विचारते, नक्कीच काही ना काही गडबड आहे असं म्हणून आशू अरुंधतीला मायाबद्दल सांगत असतो. त्यावरती अरुंधती म्हणते, प्लीज आशू तुम्ही असा त्रागा करून घेऊ नका. ती आशू म्हणतो, तसं नाहीये, पण मी नितीनला आता तिची माहिती काढायला सांगणार आहे. त्यावरती अरुंधती म्हणते, हे पहा तुम्ही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका, कारण की ती सर्वांनाच असं विचारत असेल. आशू म्हणतो, नाही, हे पहा आपल्याबद्दल ती चुकीच्या गोष्टी मनूच्या मनात भरवतीये, जेणेकरून तिचं आपल्याविषयीचं प्रेम कमी व्हावं. ते काही नाही, मी एक खूप मोठा निर्णय घेतलाय. अरुंधती विचारते, कोणता निर्णय? आशू म्हणतो, मी उद्याच्या उद्या आता त्या डे केअरमधून मनूचं नाव काढून टाकणार आहे आणि तू यामध्ये काहीच बोलायचं नाही. अरुंधती म्हणते, अहो पण. तेव्हा आशू हा तिला हाताने इशारा करून गप्प करतो. दुसरीकडे अनिरुद्ध सारखा संजनाला कॉल करत असतो. तो म्हणतो, फोन उचल संजना. कांचन म्हणते, हे बघ, अरे ती उचलेल फोन, पण जरा गप्प बस, ती आल्यावर तिला ओरडू नकोस म्हणजे झालं. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, अगं आई तुला कळत नाही का, मला संजनाची काळजी वाटते, मी तिला बोललो होतो की मी तिच्याबरोबर येतो, पण तिने ऐकलं नाही. तेवढ्यातच संजना रडतच आता घरी येते. तेव्हा काय झालं संजना? अनिरुद्ध काळजीने विचारू लागतो. वेळी संजना आता फक्त गौरीचं नाव घेत असते. तेवढ्यातच तेथे अभि आणि अनघा देखील येतात. ते सारखे विचारू लागतात काय झालं, पण आता संजना काहीच सांगायला तयार नसते, ती फक्त रडत असते. अनिरुद्ध म्हणतो, अगं सांग ना संजना, माझा जीव इथे टांगणीला लागलाय आता. वेळी संजना म्हणते, गौरीने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी अभि विचारतो, तू मला अगोदर का नाही सांगितलं संजना हे, आणि आता तिची तब्येत कशी आहे? तेव्हा ती ठीक आहे, पण कोणत्याही क्षणी काहीही करू शकते. त्यावरती आता संजना म्हणते, माझं चुकलं असं म्हणून ती खूप रडू लागते आणि म्हणते, मी यशला समजून घेता घेता त्याचबरोबर त्याला काय हवं हे याचा विचार करता करता मी माझ्या भाचीकडे, माझ्या गौरीकडे दुर्लक्ष केलं. नक्की तिला काय हवं आहे याकडे मी दुर्लक्ष केलं. बिचारीची अवस्था काय झाली आहे तुम्ही आता जाऊन पहा. आणि माझी गौरी यशसाठी इथे सर्व काही सोडून आली, पण तिचा विचारच कुणी केला नाही. तिचं करिअर, तिचे आईवडील, अमेरिका हे सर्व काही ती सोडून आली आहे भारतात फक्त यशसाठी. आता मला अरुंधती आणि यशबरोबर थोडं बोलायचं आहे. मला माझ्या गौरीचा विचार करायला हवा. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप जवळची माणसं गमावली आहे. मला आता गौरीला नाही गमवायचं अनिरुद्ध. तेव्हा आता कांचन म्हणते, ठीक आहे, तू बोल त्यांच्याबरोबर. दुसरीकडे अरुंधती ही साखरपुड्यासाठी नक्की काय काय सामानाची यादी लागते ही काढत असते. तेव्हा आशूला ती म्हणते की तुम्ही एकदा पाहून घेताय का? आशू म्हणतो, नाही, तू पहा आता. त्यावरती आता अरुंधती म्हणते, आपण नितीन भाऊजींना सांगितलं आहे ना मायाची माहिती काढण्यासाठी आणि आपण डेकेअरमधून मनूचं नावसुद्धा काढणार आहोत, तुम्ही का टेन्शन घेता एवढं? त्यावरती आशू म्हणतो, हे बघ, मला तुला पटवून द्यायचं आहे की माया कशी आहे ती, म्हणजे तुला समजेल मी म्हणतोय ना ते बरोबर आहे. अरुंधती म्हणते, हो अहो ठीक आहे, माझा आहे तुमच्यावर विश्वास. तर दरवाजाची बेल वाजते. आशू हा दार उघडतो आणि समोर पाहतो तर तेथे अनिरुद्ध आणि संजना हे दोघेही आलेले असतात. नेहमीपेक्षा त्यांचा मूड खूपच वेगळा असतो. ती रागातच जरा अरुंधतीकडे पाहू लागते. आता ते दोघेही आतमध्ये येतात. अनिरुद्ध आता जोराजोरात ओरडू लागतो. तेव्हा आशू म्हणतो, हे पहा अनिरुद्ध, जे काही सांगायचं असेल ना ते हळू आवाजात सांगा. तेव्हा तो म्हणतो की अरुंधती, तुझ्यामुळे पुन्हा एक आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्यावेळी आता अरुंधती विचारते, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा गौरीने तिचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला असं अनिरुद्ध म्हणतो. हे ऐकताच आता आशू अरुंधतीला धक्का बसतो. दुसरीकडे आप्पा म्हणतात की आपल्याला असं वाटतंय आपलं वय होऊन गेल्यानंतरही किती जगावं आणि ही तरणीताठी मुलं यांचं आयुष्य एवढं समोर असताना यांना असं जीवन संपवावंसं का वाटतं? तेव्हा आता कांचन म्हणते की अहो का नाही वाटणार, कारण यश तिला सरळ सरळ नाही म्हणतोय आणि गौरीमध्येही तसं काय वाईट आहे. आप्पा म्हणतात, हे तू बोलतेस कांचन, एकेकाळी तू सारखी गौरीला बोलायची, तुला ती नाचून म्हणून नको होतीस आणि आता लगेच तिचा पुळका आला. अगं तिने जे काही ही अवस्था केली आहे ना ती स्वतः जबाबदार, यश त्या गोष्टीसाठी अजिबात जबाबदार नाही आहे. त्यावरती आता कांचन म्हणते, अरुंधतीने सुद्धा यशला फूस लावली आणि मग त्या आरोहीबरोबर आता लग्न करायला सांगितलं. आरोही जेव्हापासून आली तेव्हा अरुंधतीने मनात ठरवलंच होतं ना की तिलाच या घरात आणायची म्हणून. त्यावेळी आता अभिसुद्धा तसंच बोलू लागतो आणि गौरी खरंच खूप चांगली आहे, ती काही चुकीचा विचार करत नाही आणि यशला स्वतःवर एवढा कॉन्फिडन्स होता ना की तो आरोहीबरोबर लग्न करणार, मग गौरीला भेटायला का गेला असा तो प्रश्न आप्पांना करतो. दुसरीकडे अरुंधती विचारते, हा काय गौरीने वेडेपणा केलाय? अनिरुद्ध म्हणतो, हो हा वेडेपणा फक्त तुझ्यामुळे होतोय आता अरुंधती, कारण अगं जर तू यशला नाही समजवलं ना तर गौरी पुन्हा एकदा तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. संजना म्हणते, मला माहिती आहे गौरी चुकली आहे, पण अरुंधती अगं तू एकदा यशबरोबर बोल, त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न कर. तेव्हा अरुंधती म्हणते, मी नाही हे करू शकत, कारण यशचा निर्णय आता फायनली झाला आहे आणि यशचं आरोहीवर प्रेम आहे. वरती आता अनिरुद्ध म्हणतो, तू असं कसं म्हणू शकते अरुंधती, मी तुझ्यासमोर हात जोडतो, रिक्वेस्ट करतो, पण प्लीज गौरीच्या जीवाशी असा खेळ नको व्हायला. त्यावरती आता आशुतोष म्हणतो, पण यात अरुंधतीची यशची काय चूक आहे? तेव्हा संजना म्हणते, हे बघ अरुंधती, तू यशबरोबर बोलणार आहे की नाही? अगं मला माहिती आहे ना गौरीने तिचा स्वतःचा विचार केला होता, पण तिचं अजूनही यशवर प्रेम आहे. अरुंधती म्हणते, पण आता यशचं फक्त आरोहीवर प्रेम आहे, त्याचं काय? आरोहीबरोबर अन्याय नाही होणार का? तेव्हा मी तिचे हात जोडून माफी मागते, वाटलं तर पाया पडते, पण आरोहीला यशच्या आयुष्यातून जायला सांग. तेव्हा अरुंधती म्हणते, नाही, असं नाही होऊ शकत आणि तसंही आता त्या दोघांचा साखरपुडा होणार आहे आणि मग लग्न. गौरीने यशला विसरून जावं, तिनेही तिच्या आयुष्यात पुढे जावं, जसं यश हा त्याच्या आयुष्यामध्ये पुढे गेला आहे सेम तसंच. संजना म्हणते, तू एवढं कॅज्युअली कसं बोलू शकतेस अरुंधती? तेव्हा मलाही गौरीची काळजी वाटते, ती खरंच खूप गोड मुलगी आहे, तिचंही आयुष्यात सर्व काही चांगलं व्हावं असंच मला वाटतंय. अरुंधती आता संजनाला म्हणते. संजना म्हणते, हे बघ अरुंधती, तू बोलणार आहेस की नाही यश बरोबर, त्याला समजवणार आहेस की नाही? अरुंधती म्हणते, सॉरी, मी नाही बोलू शकत. अनिरुद्ध म्हणतो, हे बघ अरुंधती, तू नेहमीच तुझी मनमानी करत आली. संजना म्हणते, उगीच तू मला तोंड उघडायला लावू नकोस. आशुतोष म्हणतो, हे बघ संजना, तुला जे बोलायचं आहे ना ते बोलूनच घे आता. तेव्हा संजना म्हणते, ठीक आहे. अगं अरुंधती, तू फक्त स्वतःचा विचार करतेस. मला अनिरुद्ध नेहमी सांगत होता, पण मी अनिरुद्धला सारखी बोलत होते, पण त्याचं बरोबर आहे, तू फक्त तुझा आणि तुझ्या मुलांचा विचार करतेस, बाकी कुणाचा नाही. असं म्हणून संजना आता अरुंधतीला धमकीच देते की माझ्या गौरीचं जर काही बरं वाईट झालं तर मग बघतच राहा, असं म्हणून ती रागातच आता तेथून जाते. अरुंधती म्हणते, काय चाललंय ना ह्या माझ्या आयुष्यामध्ये कळतच नाही आहे, अवतीभोवती अशा काही गोष्टी घडतायत, एकही प्लॅन होत नाही, काय करावं? तेव्हा आता आशू म्हणतो, तुझं काही नाही चुकत यामध्ये. तेव्हा मला असं वाटतंय की आता गौरीकडे जावं, तिचं सांत्वन करावं, तिला चार चांगल्या गोष्टी सांगाव्यात, पण काय करू मी, असं ती आशूला विचारू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आशू म्हणतो, अरुंधती तुला कोणी बोललेलं मी अजिबात खपवून घेणार नाही, मी तुझ्याबरोबर नेहमी असेन. दुसरीकडे संजना आप्पांना म्हणते, आप्पा मी कधीही अरुंधतीबरोबर चांगलं वागू शकत नाही. आप्पांना आता खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.